तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी येथे VGM event Hubli यांचे सदाबहार कार्यक्रम उत्साहात संपन्न, नागरिकांचा मोठा प्रतिसाद. निपाणी येथील महादेव गल्लीतील महादेव मंदिरात रविवारी दिनांक 23 फेब्रुवारीपासून महाशिवरात्री उत्सवास सुरुवात झाली असून दररोज सायंकाळी 5 वाजता शिवकीर्तन, पालखी, वाहन मिरवणूक आणि त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम पार पडत आहेत. काल मंगळवारी रात्री हुबळी येथील VGM events बाल कलाकार महन्य गुरु पाटील ग्रुप यांचा कन्नड, हिंदी व मराठी असे विविध गीतांचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाला महिला वर्ग, बालचमू, युवा वर्ग, नागरिकांनीही मोठा प्रतिसाद दिला. या प्रसंगी श्री महादेव उत्सव यात्रा कमिटी, गणेश हेल्थ क्लब, महादेव पालखी उत्सव मंडळ, महाशिवरात्री उत्सव कमिटीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ನಾಮಕ್ಕೆ ಸಾಟಿ, ಶಿವನಾಮಕ್ಕೆ ಸಾಟಿ.
ಅಯ್ಯಯ್ಯ, ನಾ ಅವನ ಸೌಂಡ್ ಜಾಸ್ತಿ ಮಾಡು ಮಾಡು ಮಾಡೋಣ ಅಂತೀನಿ. ಬೆಳಗಿದೆ ಮನೆಯ ಆರಾಧಿಸೋ ಆರಾಧಿಸೋ ಶುಭ ಆಡಿಸಿಯೇ ನೋಡು ಎಂದು ಸೋಲದು. ಪುಣ್ಯಕ್ಕೆ ನೀವರ ಹೇಳಿದ್ರಿ ನಮ್ಮ ಹುಡುಗರ ಯಪ್ಪ. ಅನ್ಕೊಂಡಿದ್ವಿ ನಾವು, ಯಾಕೆ ಇಷ್ಟೊಂದು ಸೈಲೆಂಟ್ ಆಗದಾವು, ಯಾಕೆ ಇಷ್ಟೊಂದು ಸೈಲೆಂಟ್ ಆಗದ ನಮ್ಮ ಹುಲಿಗಳ ಅಂತೇಳಿ.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.